हॅलो फॅमिली, तर मी करत आहे स्वयंपाक आणि माझा आर्या पिल्लू बघा काय करत आहे. कांदे साफ आणि बघा किती सारे कचरा पण तिने भरून ठेवला आणि एवढे सारे कांदे छान केले माझे सोनूनं. Thank you बाळा. आणि घामाजोग झालेली आहे. तू माझी हेल्प केली पिल्लू. वा, किती सुंदर.
मी काटा टाकून देऊ मी हे सुपडी?
ते सुपडीत नको फेकू बाळा, आपण संध्याकाळी ते टाकून देऊ बाहेर, ठीक आहे?
ते असं फेकू?
हो बा, thank you.
सापापाशी असं.
हो, thank you बाळा.
Thank you.
माझी चपाती कशी झाली? मी करत होती स्वयंपाक आणि माझी दीदी करत होती इकडे कांद्याचं काम. खरंच माझं पिल्लू खूप मोठं झालं गड्या, आता माझी हेल्पच करू लागलं ते. Thank you पिल्लू.
Welcome, thank you.
<laughs> एक छान वाडी किशी दे बरं मम्मा मला.